आता मी पण इथं रेडी झाले. आता आमची बस येते आहे आणि खूप दिवसानंतर असं अरेंज झालं की ट्रिप काढायची काढायची पाच वर्षापासून चालू आहे यांचं, आत्ताशी तर ट्रिप निघली आहे. आणि असं म्हणायचं म्हणजे सगळे मला म्हणले की आम्ही सांभाळून घेऊ देवाला पण आणि तुला पण, म्हणून चालले मी. काय वाटलं नव्हतं मला मी <laughs> अशी जाऊ शकते, पण आता निघलोय आम्ही. चला मग आता बसची वाट बघू आणि डायरेक्ट बसमध्ये जाऊ. सीमा माऊ येते ना? अरे <laughs> काय बोलतोय, कुठे चाललाय?
मी पप्पी पिली चालू.
हम्म कॉफी प्यायला चालला?
मी बोलाय भेटत होतो.
बसमध्ये जायचे आहे ना?
नाही, मला बोलत.
मग बुलेटवर जायचं.
हा
बुलेटचं पेट्रोल संपलंय.
जाते ना.
अरे पेट्रोल नाही ना.
उद्या बोलत.
हां आज बसमध्ये जाऊ, उद्या बुलेटवर जाऊ.
हा, मला पप्पी पिचे.
हां कॉफी प्यायची.
बेन जायचं.
बसमध्ये जायचं, लय मज्जा.
मला मला थार जायचे थार.
थारमध्ये जायचंय आता. कुठून आणायची थार? तुझी थारची पण चार्जिंग संपली. चल आपण वाट बघू सगळ्यांची आता. हाय कर.
हाय.
कुठे गेलं रे? हाय कर देवा, हाय कर, हाय हाय कर.
हाय.
मॅचिंग मॅचिंग बाय माझी ना ते ठीक.
मॅचिंग मॅचिंग, मी पण मॅचिंग आहे. नाही, नेव्ही ब्लू आहे का ब्लॅक आहे?
हां थोडी नेव्ही ब्लू आहे का ते?
ब्लॅक पण आहे.
वाटा नाही एवढ्या सतरा जणी आहे. फायनली दोन ते तीन दिवसापासून ज्या प्रवासाची वाट बघत होतो त्या प्रवासाची सुरुवात झाली. सगळे इथं बसलो, मस्त गप्पा रंगल्या आणि देवाला मी दिलं होतं शेजारी मीनाक्षी काकू आणि उज्ज्वल काकूंकडं, कारण की मला त्याला घेऊन बसता येत नव्हतं. मी सिंगल सीटर होतं. डब्यामध्ये मॅगी बनवून घेतली होती, थंड करून घेतली होती, ती सीमाला त्याला खाऊ घालायला लावली आणि मस्त तो खात बसला. मी मस्त मला त्रास होईन या भीतीने गपचीत एक साईडला तोंड करून झोपून घेतलं आणि थोडेसे व्हिडिओ अधूनमधून घेतले. सगळ्यांना खूप आनंद होत होता. काहींना माहीत नव्हतं माझे ब्लॉगिंग असतात, त्यामुळं ब्लॉगमुळं ते सगळे हाय हाय करायला लागले. आणि बघू शकता किती सुंदर असा निसर्ग झालेला होता. आणि त्याचबरोबर आता आम्हाला कुठं जायचं आहे आम्हाला खरं तर आधी माहीतच नव्हतं कुठं कुठं जाणार आहे. फक्त एवढं माहीत होतं बायकांनी ट्रिप काढली आहे आणि निघायचं आहे आता.
आता सगळ्यात आधी आम्हाला जायचं होतं. मला माहीत नव्हतं हे मंदिर, हे म्हसोबाचं मंदिर आहे. कोडीत नावाचं काहीतरी गाव आहे. मला मी पहिल्यांदाच गेले. मला वाटलं होतं नारायणपूरला आलो, पण तिथं गेलो आणि मस्त बघू शकता एवढे छान असं मस्त पेंटचं असं काम केलेलं आहे. ते मंदिर पूर्ण असं सुंदर रंगीबिरंगी वाटत होतं. बघू शकता बघा किती सुंदर मंदिर आहे. बाहेरून जेवढं सुंदर होतं तेवढंच ते मंदिर आतून सुद्धा सुंदर होतं. देवाला खाली सोडल्या सोडल्या देवा डायरेक्ट पळायला लागला. बघू शकता मंदिर किती सुंदर आणि किती मोठं आहे. आणि गेल्या गेल्याच आम्हाला पहिल्या मंदिरात पहिल्याच आरतीचा हे भेटलं. देवा म्हणजे नाही का पहिली आरती चालू होती तिथे. आम्ही गेल्या गेल्या आरती वगैरे केली. प्रसाद वगैरेचं काय माहीत नाही, कारण देवाच्या मागं मला प्रत्येक वेळेस पळावं लागत होतं आणि सगळेच त्याच्या मागं पळत होते आणि मी सुद्धा त्याच्या मागं लागले होते. बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे आणि खूप भारी होतं. आणि ढोलकं वगैरे वाजवत होते, म्हणजे टाळ वगैरे सगळं खूप इतकं प्रसन्न वाटलं. आणि आज पहिल्या दिवसाची वेळ म्हणजे पहिल्या मंदिरात गेलो तिथे सुरुवातच झाली होती दर्शनांची.
जा देवा, जाऊ दे. जा. नाही जाऊ दे.
अजून हळूहळू खूप हिंडायचं आहे, खूप थकणार आहोत आपण पण. आता बघू शकतो मी देवाला पकडून उभी राहिले. इथं आरती वगैरे चालू होती छान अशी.
खाऊकड लक्ष आहे त्याचं सगळं.
देवा तिथं म्हसोबाचं मंदिर होतं म्हणून लेडीजला अलाउड नसतं.
तिकडे तिकडं
कृतीसोबत मी देवाला खूप आतमध्ये दिला देवबाप्पा करायला. आणि गाडीत बसलो की देवा लगेच म्हणायचं मला देवबाप्पा करायचं आहे, घरी जायचं नाही.
हाय करा. बघितलं बघितलं, भारी वाटली.
मुळ्याच्या शेंगा ना काय? चलो.
बिस्किटांचे वाटप आहे, <laughs> बटर कुकीज. तुम्हाला जायची गरज होती का?
पालखी वय वाटपाचा फोटो काढ.
मग सगळ्यांना भेटले का? आता नारायणपूरला
मला दे, मला दे म्हणतोय.
देवा थांब, गाड्या येतात.
आता आम्ही पोचलो होतो नारायणपूरला. तुम्हाला माहिती आहे देवा जेव्हा माझ्या पोटामध्ये होता तेव्हा रात्रीच्या दोन वाजता आम्ही नारायणपूरला गेलो होतो. फक्त इच्छा झाली होती म्हणून, कारण देव कधी आपल्याला कुठं बोलून घेऊन सांगता येत नाही. आणि इथं आलो आणि इथले जे खेळणी वगैरे होते ते बघून मला आलं होतं टेन्शन, कारण देवाचं खूप अवघड आहे. आणि तरी पण शेवटी त्याला जाताना दोन गाड्या घेतल्या, तुम्हाला ते नंतर दिसेलच. आता इथं सगळ्या बायका इकडं तिकडे गेल्या, ज्यांना जिकडं वाटन तिकडं. आम्ही फास्टमध्ये दर्शन करून घेतलं, कारण देवा इकडं तिकडं पळत होता.
पहिले गेलो, सीमा तर पहिल्यांदा आलं, म्हणजे माझ्यासोबत तरी पहिल्यांदा मी तिला सांगत होते इथं असं झालं तसं झालं, म्हणजे जेवढं मला माहिती तेवढं, कारण की <clears throat> मी आले पण मी एक दोनदा आले पण मला बऱ्यापैकी गोष्टी माहिती आहे. आणि मग इथं पुरुषांची लाईन होती एक साईडला आणि एक साईडला ना लेडीची लाईन होती. आम्ही फास्टमध्ये दर्शन इथं करून घेतलं, कारण की देवा इकडे तिकडं पळत होता आणि देवाला पकडायला सगळे पळत होते. आणि बा साईडला आल्यानंतर एक महादेवाचं मंदिर होतं, पण प्रेग्नेन्सीमध्ये महादेवाच्या मंदिरात जात नाही, त्यामुळे मग मी सीमाला बोललं तुला जायचं तर जा, पण तेवढ्याच सगळ्या बायका गोळा झाल्या आणि परत इकडे तिकडे जायला लागल्या.
माकडावाणी करतोय ते. पुढं बघ, दाखव मला गाड्या तुझ्या. चल.
गुरुदत्तांचं दर्शन झाल्यानंतर आता वेळ होती केतकावळ्याच्या बालाजीला जायचं. इकडं आम्ही गेलो, पण तिथं आधी पेट्रोल वगैरे भरलं, काय असेल ते डिझेल पेट्रोल भरलं. देव इकडं गाडी घेऊन खेळत होता आणि पेट्रोलवाला म्हणत होता याच्यात पेट्रोल भरा. आणि तिथून निघाल्यानंतर आता आम्हाला बालाजीला जायचं होतं, पण तिथं पण माझे खूप जास्त हाल झाले. मोबाईल अलाउड नव्हता आणि मग मी मोबाईल घेऊन बाहेर बसले होते तोपर्यंत मग तिथं तो पृथ्वी होता, तो आला, तो मला बोलला की तू जा, पण मग मी गेले तर तो इकडे तो पण मी बाहेरूनच दर्शन घेऊन आले, तोपर्यंत तो गायब झाला. आणि त्यांना शोधण्या सगळ्यांना शोधण्यासाठी मी तीन राऊंड मन तीन म्हणता म्हणता दोन राऊंड मारले मी मंदिराला. आणि काय तर कुठं कोणी भेटलंच नाही, कारण हे सगळे जेवायला गेले होते. मग कसं बसं यांना शोधलं. लेडीजला मोबाईल मागा तर कोणी लेडीज मोबाईल पण देत नव्हती, कारण की सगळ्यांना भीती वाटते मोबाईल कोणी घेऊन जायची. मी अशी वाटत होते का मोबाईल घेऊन जाणारी. तर मग अशा पद्धतीने मी कसं बसं त्यांना शोधलं आणि फायनली जेवायला जाऊन बसले. जेवणाचा मस्त आस्वाद घेतला आणि निघालो होतो. बघू शकता किती मोठं मंदिर आहे, खूप छान आहे. हे सगळेच मंदिर आजचे खूप यु भारी भारी होते आणि नाही का असं मोठे मोठे होते. आता हे सगळं हिंडून झालं, आता आपल्याला जायचं आहे याला काय म्हणतात त्याला बनेश्वरला.
यायचं उग मोबाईल मो
बनेश्वरला जायच्या आधी जी कमान आहे नसरापूरमधून, तिथूनच आम्हाला चालत जावं लागलं, कारण ट्रॉफिक बघू शकता इतकं डेंजरस झालेलं होतं.
मोबाईल नको आणि तर मोबाईल ओढून बिडून
त्यात देवाला खालीच चालायचं होतं. गेल्या गेल्या झाले आपल्याला वानर देवाचे दर्शन. बघू शकता किती छान माकड असं इथं बसलेलं होतं.
बघू नको रे बाबा माझा मोबाईल. विचार विचार असेल त्याचा मोबाईल वाढायचा.
देवाला म्हणलं पळू नको, नाही तर तो तुला घेऊन जाईल. कसं बसं देवा ऐकतच नव्हता, सगळीकडे रोडनी पळत होता.
ते बघ त्या तिकडे बसलंय.
ह्याच्या आधी खूप जास्त ट्रॉफिक होतं, भीती पण वाटते ना, त्याच्यामुळं आम्ही त्याला सगळे पकडत होतो.
नाही तरी पण कोणी असलं आजी बिजी.
सगळे खूप छान सपोर्ट करत होते, देवाला घेत होते, त्यामुळे मला जास्त काही लोड आला नाही. आणि एवढं जास्त हिंडणं कधी झालं कळलंच नाही, कारण एका दिवसामध्ये एवढं सगळं कधीच हिंडले नाही मी.
काय
आणि आता प्रेग्नेन्सीचा सातवा महिना आहे, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता मी देवाला घेऊन किती वेळ तरी चालू शकते नाही का. त्यामुळे सीमा तर थोडे घेत होती, <clears throat> सगळे थोडे थोडे घेत होते. फायनली आम्ही इथं बनेश्वरला पोहोचलो आणि बघू शकता इथं पण सुंदर मंदिर आहे. इथं पण मग देव म्हणजे जेव्हा माझं म्हणजे भरपूर दिवसापूर्वी नाही का काहीतरी झालं होतं, त्यावेळेस मग मी इथं आले होते असंच फ्री व्हायला. आणि मग इथं आम्ही आलो आणि दर्शन वगैरे घेतलं. मागच्या वेळेस आले तेव्हा पण प्रेग्नेन्सीमुळं मला दर्शन घेता नव्हतं आलं, आतमध्ये जाता नव्हतं आलं. ह्यावेळेस पण आता प्रेग्नेन्सीमुळे मी महादेवाच्या मंदिरात जाऊ शकत नाही.
आला तू? कोणाची बॅग घेऊन आला?
तोपर्यंत मी बाहेर सगळा मस्त असा व्हिडिओ काढत बसली. इथं कासव वगैरे होते आणि एक साईडला तळ्यामध्ये तिकडच्या मासे होते, खूप पळत होतं ते कासव. आणि नंतर देव आल्यानंतर इथून जायचं नावच घेईना. देवा इथं दर्शनाला मोरे सोबत गेला होता, कारण तो सरू दिदीला त्याच्या सोडतच नव्हता. आणि फायनली आता निघलो आम्ही सगळ्यात शेवटचं आमचं मंदिर.
कुठून जायचं?
सगळ्यात शेवटचं हे मंदिर होतं, नवीनच झालंय, जैनांचं हे मंदिर आहे, त्रिमूर्ती नावाचं हे मंदिर आहे. पहिल्यांदाच बघते मी. सगळ्या इथं उतरल्या आणि मस्त आम्ही त्या मंदिरात गेलो. पण त्या मंदिराच्या पायऱ्या बघूनच मला एवढं टेन्शन आलं की मी म्हणलं मी देवाला घेऊन बसते, कारण देवा इथं झोपी गेलेला होता. आणि बघू शकता सगळ्या रमत गमत त्यांच्या त्यांच्या फिरत होत्या. बघू शकता स्टार्टिंगपासूनच खूप जास्त अशा पायऱ्या होत्या. आणि हे बघा, हे जे छान असं हे केलेलं होतं फाउंटन वगैरे, ते क कुठं पाणी जात होतं तेच कळत नव्हतं. आणि गर्दी तर बघू शकता, संध्याकाळ जशी होईल तसं एक अजून छान वाटत होतं त्या मंदिरामध्ये. तिथं देवा झोपलेला होता, आम्ही त्याला घेऊन इथंच बसलो. सगळ्या ज्याच्या ज्याच्या दर्शनाला गेलं त्यांनी थोडेसे व्हिडिओ फोटो वगैरे घेतले, पण देवा काय उठत नव्हता. फायनली जाता जाता सगळ्यांनी त्यांचं अंग मोकळं करून घेतलं इथं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कधी कधी जाता मग फिरायला.